तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तरुण उद्योजकांसाठी एक महत्त्वाची सुवर्णसंधी म्हणून एक महत्त्वाचा अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाची योजनेची अंमलबजावणी इथे केलेली आहे, ज्या योजनेचं नाव आहे मधाचे गाव योजना. ही महत्त्वपूर्ण योजना खास तरुण उद्योजकांना संधी देण्यासाठी, सुवर्ण संधी देण्यासाठी, त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी एक महत्त्वाची योजना महाराष्ट्र सरकारने इथे सुरू केली आहे. ज्या योजनेअंतर्गत नव्वद टक्के शासनाने इथे अनुदान अनुदान देण्याचा निर्णय इथे घेतलेला आहे. तर यासाठी अर्ज, पात्रता, कागदपत्रे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरायचं नाही. त्याची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपण आपलं यूट्यूब चॅनल, व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि अशी महत्त्वाची माहिती, अपडेट्स मिळवू शकता. चला तर या मधाचे गाव या योजनेबद्दलची ए टू झेड माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता मधाचे गाव, राज्यात मधाचे गाव योजना राबविण्यास मान्यता देण्याबाबतचा ऑफिशियल जी आर इथे दिलेला आहे. तर या जी आर मध्ये या योजनेबद्दलची ए टू झेड माहिती इथे दिलेली आहे. तर शासन निर्णयानुसार मध केंद्र योजना म्हणजेच मध madhamashya palan संपूर्ण राबी राज्यात राबविण्यात येत आहे. राज्यातील सर्व घटकातील लाभार्थ्यांना madhamashya palan व्यवसायातून उत्पन्न वाढविण्यासाठी मदत करून त्यांचे जीवनमान उंचावणे आणि मध उद्योगाचा विकास करणे यासाठी पायाभूत सुविधा निर्मिती करणे, त्यांचा दर्जा वाढविणे इत्यादी बाबींची आवश्यकता इथे लक्षात घेऊन राज्यातील मध उद्योजकांच्या विकासासाठी आवश्यक असणारे पोषक वातावरण लक्षात घेता व्यावसायिक तत्वावर मध उद्योजकांचा व्यवसाय करणारे मधपाळ निर्माण करणे हे सदर योजनेचे उद्दिष्ट असणार आहे. त्यानुसार लाभार्थी म्हणून मधपाळ, प्रगतिशील मधपाळ यांची निवड करून त्यांना प्रशिक्षण देणे, त्यांना अर्थसहाय्य व साहित्य पुरवणे, त्यांच्यासाठी जनजागृती शिबिर मेळावे आयोजित करणे, संकलित होणारे मध खरेदी करणे या इत्यादी बाबींचा समावेश इथे या योजनेअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेला आहे. तर म्हणजेच तुम्हाला या योजनेअंतर्गत जे काही या योजनेसाठी असणारं प्रशिक्षण असणार, अर्थसहाय्य असणार, साहित्य असणार, या संपूर्ण माहिती या योजनेअंतर्गत तुम्हाला नव्वद टक्के अनुदानावर दिली जाणार आहे. तर या योजनेचे काय महत्त्वाचे उद्दिष्ट आहेत तर ते कोणते? राज्यातील वनसंपदा, फुलशेती, पीक उत्पादने, नैसर्गिक फुलोरा व मधमाशा पालन करणारे शेतकरी, मधपाळ या घटकांचा अभ्यास करून मधांच्या गावाची निवड इथे या योजनेअंतर्गत केली जाणार आहे. संपूर्ण साखळी म्हणजेच मधमाशांचा पोषक असे वृक्ष, वनस्पतीच्या लागवडीपासून मधमाशपालनासह मध संकलन, मध प्रक्रिया, ब्रँडिंग व पॅकिंग पॅकिंग करून मध व मधमाशांपासून तयार होणाऱ्या उत्पादनाच्या विक्रीची व्यवस्था करणे, तसेच या उत्पादनापासून तयार होणाऱ्या अन्य उत्पादनाच्या उद्योजकांना प्रोत्साहन देणे अशा प्रकारची संपूर्ण जबाबदारी या योजनेअंतर्गत केली जाणार आहे. ग्रामीण भागातील तरुण उद्योजकांना मधमाशा पालनाकडे वळविणे व कायमस्वरूपी रोजगार निर्माण करण्यासाठी या योजनेचा मुख्य उद्देश इथे असणार आहे.
मोठ्या प्रमाणावर सेंद्रिय शेतीस चालना देणे, कृषी पर्यटनाच्या धर्तीवर मधु पर्यटनास चालना देणे व मधमाशांच्या महत्त्वाबाबत प्रचार प्रसिद्धी निर्माण करणे. निसर्गातील मधमाशांची घटती संख्या वाढविण्यासाठी राणी मधमाशी पैदास कार्यक्रम राबविणे. मधमाशी संवर्धन पालन, त्यातून गावातील शेती उत्पन्न वाढ यासह गाव का गाव हा लाभार्थी घटक म्हणून विकसित करणे. या संपूर्ण गोष्टींचा विचारच करून या संपूर्ण गोष्टींची माहिती घेऊनच या योजनेचे उद्दिष्ट इथे दिलेले आहे. तर या योजनेसाठी मधांच्या गावांच्या निवडीचे काय निकष आहेत, म्हणजे काय अटी व शर्ती आहेत, पात्रता काय, त्याची माहिती आता जाणून घेऊया. निसर्गाच्या सानिध्यात पर्यटनास अनुकूल असलेले गाव या योजनेसाठी पात्र असू शकते. शासनाच्या विविध योजना यशस्वीपणे राबविणारे गाव या योजनेअंतर्गत पात्र आहे. गावामध्ये भौगोलिकदृष्ट्या मधमाशांना पूरक असणारी शेती, पिके, वनसंपदा, मुबलक फुलोरा, खाद्य असावे. जंगल भागातील गावाला प्राधान्य इथे दिले जातील. जर तुमचं गाव हे जंगल भागात असेल तर तुम्हाला इथे पहिले प्राधान्य दिले जाऊ शकते. गावात मधांचे संकलन व व्यवसाय करणारे नागरिक, शेतकरी इथे असले पाहिजे. गावामध्ये जे काही मधाचे संकलन असणार आहेत ते व्यक्ती इथे असले पाहिजे, तसेच शेतकरी पण असले पाहिजे. मधाचे गाव हा नवीन उपक्रम राबविताना लाभार्थी गावाची द्विरुक्ती होऊ नये याची दक्षता इथे तुम्हाला आवश्यक घ्यायची आहे. गावात शाश्वत पद्धतीने मधमाशा madhamashya palan, मध संकलन करण्याची ग्रामस्थांना इथे आवड असणे गरजेचे आहे. अशा प्रकारे या योजनेसाठी अशा पात्रता इथे दिलेली आहे. ही संपूर्ण पात्रता तुम्ही या जी आर मध्ये दिलेली आहे. जी आर मध्ये जी आरच्या पी डी एफची लिंक जशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जिथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. यासाठी या योजनेतील प्रमुख कामे काय, तर जिल्ह्यातील गावांचे सर्वेक्षण करून जनजागृती निर्माण करणे, मध मेण आणि उत्पादना निर्मिती प्रशिक्षण आयोजन करणे, सामूहिक मधमाशीपालनांना कार्यक्रम व राणी मधमाशांची पैदास कार्यक्रम राबविणे, सामूहिक सुविधा केंद्र स्थापन करणे, अशा प्रकारचे विविध कार्यक्रम, महत्त्वाचे कार्यक्रम इथे दिलेले आहेत. तसेच मधांचे गाव योजनेअंतर्गत नव्वद टक्के शासनाचे अनुदान इथे दिले जाणार आहे. फक्त दहा टक्के लाभार्थ्यांचा सहभाग या योजनेमध्ये असणार आहे. म्हणजे महाराष्ट्र शासनाकडून तुम्हाला नव्वद टक्के अनुदान दिलं जाईल, फक्त तुमच्या स्वतःकडून फक्त दहा टक्के अमाऊंट तुम्हाला इथे इन्व्हेस्ट करायचे आहे. अशा प्रकारे संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तसेच आवश्यकतेनुसार तज्ज्ञांची सहाय्यता सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर ते कशा प्रकारे मधांचे गाव विकसित करताना विविध उपक्रम, प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यात येणार असल्यामुळे संबंधित कार्यान्वयन यंत्रणेला आवश्यक ती तांत्रिक प्रक्रिया, सहाय्य, प्रशिक्षण, पणन व्यवस्थेसाठी मार्गदर्शन व राणी पैदास कार्यक्रम इत्यादी कामासाठी तज्ज्ञ प्रशिक्षित व्यक्ती संस्थांची मदत घेण्यात यावी व त्यांच्या मधमालांना मानधनाचा खर्च या कारणासाठी मंजूर केलेल्या प्रशासकीय निधीतून भागविण्यासाठी या योजनेची सहाय्यता इथे केली जाणार आहे. तर याबद्दलची ए टू झेड माहिती इथे पण दिलेली आहे. योजनेच्या प्रगतीचा आढावा, मधांचे गाव या योजनेमधून निर्माण होणाऱ्या पायाभूत सुविधा, सामान्य सुविधा व इत्यादी चालविण्यात येणाऱ्या संपूर्ण माहिती इथे या जी आर मध्ये दिलेली आहे. तरी महत्त्वाचा जी आर नक्कीच तुमच्यासाठी आवश्यक ठरला असेल.
मधांचे गाव योजनेत समाविष्ट घटक नियोजन अंदाजपत्रक अशा प्रकारे दिलेलं आहे. म्हणजे कशा प्रकारे अंदाजपत्रक असणार आहे. गाव निवडणीपूर्वी करावयाची कामे, तर गाव निवडण्यापूर्वी काय कामे केली जातात त्याची माहिती इथे दिली जाते. यामध्ये गावात जनजागृती शिबिर इथे आयोजित केले जाते. नंतर निवड झालेल्या गावात करावयाची कामे कोणती, तर त्यामध्ये तुमच्या गावाची जर निवड झाली तर त्यामध्ये किमान पाच शिबिर इथे आयोजित आयोजित करावे लागते. नंतर हनी क्यूब, चॉकलेट, मध आणि मेणापासून तयार होणारी औषधी, औद्योगिक उत्पादन, उपयोग आणि सौंदर्य प्रसाधने इत्यादी उत्पादने बनविणे अशा प्रकारचे संपूर्ण प्रशिक्षण तुम्हाला इथे फ्री ऑफमध्ये दिलं जातं. नंतर मधमाशांच्या वसाहतीसह पन्नास मेदपेट्या इथे तुम्हाला दिल्या जातात. प्रशासकीय खर्च म्हणून तुम्हाला इथे जवळपास नव्वद टक्के अनुदान सुद्धा पण दिलं जातं. अशा प्रकारची संपूर्ण माहिती या जी आर मध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर अधिक माहिती वाचायची असेल तर जी आरची लिंक तशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही महत्त्वाची yojana maharashtra सरकारने खास आपल्या महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक खेडेगावांसाठी ते सुरू केली, ज्या योजनेचं नाव आहे madhache gav yojana. तर नक्की तुमच्यासाठी माहिती महत्त्वपूर्ण ठरली असेल तर आपल्या तरुण पिढींना ही माहिती नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण त्यांचा एक नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी एक सुवर्ण संधी भेटेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.